तोंडावर आपटणे असा एक शब्दप्रयोग आपल्याकडे सर्रास वापरला जातो. आता तुम्ही म्हणाल की आता हा शब्दप्रयोग का करावासा वाटला? याचं उत्तर मी तुम्हाला देणारच आहे. मात्र त्याआधी एक महत्वाची बातमी दिल्लीहून आली बरं का. दिल्लीच्या काँग्रेस हायकमांडने महाराष्ट्रातल्या किंबहुना मुंबईतल्या एका जागेबाबत महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय. हा निर्णय अपेक्षित असाच होता. मात्र या निर्णयाने पुन्हा एकदा महाविकास आघाडीत सारं काही आलबेल नाही हे समोर आलंय. उद्धव ठाकरे यांचा मनमानी कारभार महाविकास आघाडीत बिघाडी करतोय हे एव्हाना आघाडीतल्या नेत्यांना जितकं स्पष्टपणे पाहायला मिळतंय तितकंच ते महाराष्ट्राने सुद्धा बघितलंय. मात्र काँग्रेस फायनली आपल्या उमेदवाराच्या पाठीशी ठाम उभी राहिली आहे, त्याबद्दल त्यांना शाबासकी द्यायला हवी, हो की नाही? नमस्कार, मी प्राची, Gheun Taak या आपल्या युट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत करते. काँग्रेसला मुंबईतून हद्दपार करण्याचा शिवसेनेचे प्रयत्न आहेत असं धक्कादायक विधान काही दिवसांपूर्वी काँग्रेसचे त्यावेळचे नेते संजय निरुपम यांनी केलं होतं आणि काँग्रेसला त्यांनी राम राम ठोकला होता. काँग्रेसचे नेते सुद्धा वेळोवेळी दिल्लीत जाऊन हायकमांडच्या कानावर ही बाब घालत होते, मात्र त्याचा फारसा काहीही उपयोग होताना बघायला मिळत नव्हता. अशात Varsha Gaikwad यांनी मात्र काँग्रेसच्या दिल्लीतल्या नेत्यांना भेटून राज्यातली सद्यस्थिती काय आहे हे स्पष्ट शब्दात सुनावलं होतं. आपल्या उत्तर मध्य लोकसभा मतदारसंघात काँग्रेसलाच आणि काँग्रेसचाच उमेदवार महाविकास आघाडीतर्फे असावा अशी Varsha Gaikwad यांची मागणी होती. मुंबईत इतर जागांवर शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाने आपापले उमेदवार उभे केले. मात्र काँग्रेसची ताकद असणाऱ्या जागांवर सुद्धा उद्धव ठाकरे गटाने दावा सांगितल्यावर हा संताप Varsha Gaikwad यांच्या रूपाने समोर आला. आता झालंय असं की काँग्रेसने म्हणजे काँग्रेसच्या हायकमांडने फायनली जागे होत आपला उमेदवार म्हणून Varsha Gaikwad यांना उमेदवारी जाहीर केली आणि इतके दिवस आपला उमेदवार उभा करू पाहणाऱ्या उद्धव ठाकरे गटाला चांगलीच चपराक दिली आहे. यापूर्वी सुद्धा उद्धव बाळासाहेब ठाकरे दलित उमेदवार देत नाहीत अशी ओरड केली जात होती. आता काँग्रेसने इथे Varsha Gaikwad रूपात उमेदवार दिल्याने उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी शरद पवार पक्षाला इथे आघाडी धर्माला जागण्याखेरीज दुसरा पर्याय उरला नाहीये. आता या जागेच्या बदल्यात काँग्रेस सांगलीची जागा ठेवण्यासाठी डावपेच रचणार का हे लवकरच कळेल. तुम्हाला आठवत असेल अशीच मनमानी उद्धव ठाकरे यांनी भाजपाच्या बाबतीत सुद्धा केली होती, ज्यामुळे शिवसेना आणि भाजपामध्ये उभी दुफळी माजली होती. याच लोकसभा निवडणुकांच्या काही दिवस आधी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरे यांच्या बाबतीतला अनुभव सांगितला होता आणि आता महाविकास आघाडीला याची सवय करून घ्यावी लागेल असं सांगितलं होतं.
काय म्हणाले होते फडणवीस, बघूयात. असं आहे की सन्माननीय उद्धव ठाकरेजींचा अनुभव आम्ही खूप वर्ष घेतलाय, त्यामुळे आम्हाला याची सवय आहे. आता काँग्रेसला त्यांच्यासोबत राहायचं असेल तर त्यांना सुद्धा त्याची सवय करून घ्यावी लागेल. वर्षा गायकवाड यांना आता दिल्ली श्रेष्ठींनी उमेदवारी जाहीर केल्याने आता शिवसेनेला वर्षा गायकवाड यांच्या प्रचारात उतरावं लागणार हे जाहीर आहे. काँग्रेसच्या दिल्लीतल्या नेत्यांना खडे बोल सुनावल्याने की काय, मात्र वर्षा गायकवाड यांनी उत्तर मध्य मुंबईची जागा आपल्या पदरात पाडून घेतली. आता वर्षा गायकवाड यांना उमेदवारी जाहीर करताना नेमक्या कोणत्या गोष्टी दिल्लीश्वरांनी पाहिल्या आहेत यावर एक नजर टाकूया. वर्षा गायकवाड या अनुसूचित जातींच्या गटातून येतात. उत्तर मध्य मुंबईत दलित समाजाची मतं सर्वाधिक आहेत. अशात वर्षा गायकवाड यांना उमेदवारी दिल्यास दलित आणि अल्पसंख्याक समाजाची मतं सुद्धा वर्षा गायकवाड यांना मिळू शकतात. वर्षा गायकवाड यांचे वडील एकनाथ गायकवाडांपासून इथं काँग्रेसचं प्राबल्य बघायला मिळतंय. या जागेसाठी राज बब्बर, नसीम खान आणि भाई जगताप यांचीही नावं चर्चेत होती. मात्र दिल्लीनं वर्षा गायकवाड यांच्यावर विश्वास टाकला. उद्धव ठाकरेंची मनमानी फक्त मुंबईतच पाहायला मिळाली नाही, तर काँग्रेसच्या बालेकिल्ल्यात म्हणजेच सांगलीत सुद्धा उद्धव ठाकरे यांनी परस्पर चंद्रहार पाटील या मल्लाची जाहीर केलेली उमेदवारी तिथल्या स्थानिक नेत्यांच्या पचनी पडलेली नाहीये. नुकत्याच झालेल्या काँग्रेसच्या सांगलीतल्या मेळाव्यात सांगलीची काँग्रेसची धुरा आपल्या खांद्यावर वाहणाऱ्या विश्वजित कदम यांच्या रूपात ही खदखद बाहेर पडली. ऐका काय म्हणालेत विश्वजित कदम.
एक आमचा एक तरुण कार्यकर्ता जो कुस्तीगीर आहे, पैलवान आहे, त्याला प्रवेश केला. त्या प्रवेशाच्या वेळेस आम्ही तुम्हाला भेटत गेलो, सांगत गेलो, आम्हाला काहीतरी थोडी काळजी वाटायला लागले, काहीतरी इथं चुकीचं घडेल असं वाटायला लागलंय. तुम्ही जागृतपणे तो विषय मांडला आणि हे सगळं करत असताना अचानकपणे आदरणीय उद्धव साहेब या ठिकाणी आले आणि त्यांनी ही सांगलीची जागाची उमेदवारी जाहीर करून टाकली. असं होतं लोकशाहीमध्ये, असं होतं निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर. आज या जिल्ह्यामध्ये जर आम्ही काँग्रेस पक्षाचे आमदार कार्यकर्ते असेल, जर किमान आम्हाला विचारायचं तरी की काय करायचं, एक तर जागा देणं चुकीचं होतं हे आमचं ठाम मत आहे आणि या मताशी मी कधी बदलणार नाही. हे ठाम मत होते माझं.
निवडणूक ही कार्यकर्त्यांच्या जोरावर लढवली जाते, मात्र कार्यकर्ते तर सोडाच, नेते सुद्धा उघडपणे नाराजी व्यक्त करू लागले तर मग मात्र एकंदरीत वातावरणच दोलायमान आहे हे उघड होतं. सांगलीत तेच विश्वजित कदम यांच्या रूपानं बाहेर आलंय. आता मोठा गाजावाजा करून महाविकास आघाडीची स्थापना केली तेव्हा राष्ट्रवादी शरद पवार गट, काँग्रेस आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना असे तीन मोठे पक्ष एकत्र आले होते. नरेंद्र मोदी यांच्या भाजपाचा किंवा महायुतीचा देशात पाडाव करायचा असा निर्धार करून.
मात्र महाराष्ट्रापुरतं बोलायचं झालं तर नको तिथं उद्धव ठाकरे गटाने काँग्रेसची वाट अडवली आणि शेवटपर्यंत एका एका जागेसाठी त्यांना नाक घासायला भाग पाडलं. हे आम्ही नाही तर खुद्द बाळासाहेब थोरात यांनी सांगलीतल्या एका सभेत जाहीर सांगितलं आहे. याआधीच्याही एका व्हिडिओत काँग्रेस देशव्यापी पक्ष आहे हे आम्ही सांगितलं होतं. महाराष्ट्रात मात्र तीच काँग्रेस उद्धव ठाकरेंच्या दावणीला बांधली गेलीय हा संजय निरुपम यांचा आरोप कसा खरा आहे हे सिद्ध झालंय. असो, Varsha Gaikwad यांच्या या लढ्यामुळे उत्तर मध्य मुंबईतून उद्धव ठाकरे यांची दमदाटी आणि जबरदस्तीला चाप बसला एवढं मात्र नक्की. असेच काँग्रेसचे नेते पहिल्यापासून खंबीर राहिले असते तर राज्यात चित्र काहीसं वेगळं नक्की बघायला मिळालं असतं. मात्र राजकारणात जर तरला महत्व नसतं हे ध्यानात घ्यायला हवं. पुत्रप्रेमामुळे शिवसेना राष्ट्रवादीच्या आणि काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून बसत होती आणि त्यामुळेच शिवसेनेत एकनाथ शिंदे यांच्या सोबत आमदारांनी केलेली बंडाळी यातूनही उद्धव ठाकरे काही शिकताना दिसत नाहीत आणि त्याचाच फटका त्यांना या आणि विधानसभा म्हणा किंवा अगदी मनपाच्या निवडणुकीत सुद्धा बसताना पाहायला मिळणार आहे. जाता जाता सांगितलं वातावरण कसं तापलंय आणि इथले कार्यकर्ते कसे संतप्त झालेत आणि उद्धव ठाकरे गटाच्या निर्णयाचे कसे विरोधात आहेत त्याची एक झलक तुम्हाला दाखवते. मात्र त्यापूर्वी तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा कमेंट करून. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.